नमस्कार, मी Vandana Gupte. T I C सीतर्फे यावर्षीपासून स्पर्धा आहेत मला एकांकिकांच्या, तर त्या त्याच्यासाठी अतुल करंडक हे नाव ठेवलं आहे, अतुल परचुरेच्या नावाने. माझा फार अत्यंत जवळचा मित्र. टी I C सीचं मनापासून कौतुक वाटतं की त्यांनी तुमच्यासाठी हे उपलब्ध करून दिले. आमच्या वेळी तेवढी नव्हतीच माध्यमं, पण आता खरं तर कला अशी तुमच्या हातात आहे, पण ती नाही, तुमच्या गळ्यातून आणि तुमच्या प्रेक्षकांच्या समोर सादर करा ती खरी कला. त्यांना प्रशिक्षण तर मिळेलच, पण मला असं वाटतं तंत्रज्ञानाची ओळख मुलांनी करून घ्यावी यातनं. आणि शेवटी नाटक आणि कला किंवा कुठल्याही आविष्काराचं माध्यम आहे हे तुमच्यावर अवलंबून असतं. तुम्ही क किती आत्मसात करता आणि किती त्याच्यात न आपल्याला काय मिळतं आहे ते तंत्रज्ञानाचा विचार न करता भूमिकेचा विचार करून कसा आविष्कृत करता हे महत्त्वाचं असतं. तर मुलांना शिक्षण घ्या, खूप नाटकं बघा, आकलन करा, निरीक्षण शक्ती तुमची खूप वाढवा तुम्ही. मी तर मला आठवतं की मी वयाच्या सतराव्या अठराव्या वर्षापासून डायरेक्ट व्यावसायिक रंगभूमीवर आले. केली मी आधी शाळेत असताना नाटकं, पण मला नेहमी गाण्याच्या स साठी बोलवायचं नाटकात. सुलभा देशपांडे आमच्या शिक्षिका होत्या आणि प्रत्येक वर्षी आमच्या छबिलदास शाळेला नाटकाचा अवॉर्ड मिळायचं. पुण्याला जेव्हा दोन तीन मुंबईला जेव्हा दोन तीन वर्ष होते तेव्हा. पण मला त्यांनी नेहमी गाण्यासाठी विचारलं, कारण माणिकबाईंची मुलगी असल्यामुळे हिच्यात अभिनय गुण असतील असं वाटलंही नाही आणि मलाही माहिती नव्हतं खरं तर. पहिलं नाटक मला गाण्यामुळे मिळालं आणि अचानक माझ्या हाती काहीतरी गवसलं आणि मला खूप त्याच्यात आवड निर्माण झाली आणि मग माझा हौशी म्हणून प्रवास सुरू झालेला. आता पन्नास वर्ष मी व्यावसायिक रंगभूमीवर सेटल झालेली आहे आणि मला खूप आनंद होतो प्रत्येक कलाकृतीला, प्रत्येक प्रयोगाला खूप अत्यंत आनंद होतो मला सादर करायला. म्हणजे इतक्या वर्षाच्या माझ्या बारा हजाराच्या वर प्रयोग झाले माझे, पण कधी असं वाटलं नाही की कंटाळा आला आज प्रयोग करायला. नेवर नेवर. कारण ती कलाच अशी आहे की तुम्हाला तुमचं सर्व स्वपणाला लावून, म्हणजे प्रत्येक प्रयोग हा बारावीच्या परीक्षेसारखा नो रिटेकसारखा करायला लागतो, नो कॉपी करायला लागतो आणि जे काय कराल ते प्रेक्षकांच्या समोर असतं, ते चुकीला क्षमा नाही, त्यामुळे हंड्रेड पर्सेंट तुम्हाला तुमचं द्यायला लागतं. हे सगळं टेक्निक तुम्हाला मिळेल, पण तुम्ही आविष्कृत काय कराल ते तुमच्या बुद्धिमत्तेवर अवलंबून आहे. तेव्हा कान, नाक, डोळे सगळं उघडं ठेवून आकलन करा आणि त्याच्यातून तुमची कला खूप फुलू दे. आणि खूप कौतुक टी I C सीचं की मुलांच्या संगोपनाचा वाढत्या वयात त्यांच्यावर हे परिणाम करण्याचा तुमचा प्रयत्न हा खूप खूप आदरणीय आहे. धन्यवाद. All the best to you.